नामचिंतनाने आपल्या चित्ताला समाधान मिळते. तुमच्या आमच्या चित्ताला समाधान मिळते. कधी कधी आपल्या चित्ताला समाधान मिळते. याचं कारण आपण कदा नाम घोष. आपल्या चित्ताला सदा समाधान हवं असेल तर काय केलं पाहिजे? कधीतरी भगवान परमात्मा नामचिंतन केले पाहिजे, बरोबर? तुम्ही बोलत नाही, काय नाराज आहेत माझ्या? नाही ना?
सतत.
आपल्या चित्ताला समाधान हवं असेल तर भगवान परमात्म्याच्या नाचन दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे सज्जन हवं.
गोविंदाचे पोवाडे.
आणि त्या भगवान परमात्माच्या नामचिंतनाने चारही मुक्त्या प्राप्त होतात, बरं का? किती?
चार.
आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो, डीमार्टला जर गेलो तर गेट वन बाय फ्री, एका वस्तूवर किती वस्तू फ्री मिळते?
एक.
पण इथे किती मोठी ऑफर आहे, एका वस्तूवर एका वस्तूवर एक नव्हे दोन नव्हे चप्पल चार वस्तू फ्री आहेत. किती?
चार.
मग आपण चार वस्तू घेतले पाहिजे का एक वस्तू घेतली पाहिजे?
चार.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे?
नामस्मरण.
त्या भगवान परमात्माच्या दारामध्ये एक क्षणभर उभं राहून त्या भगवान परमात्माचे नामस्मरण केले तर
देवाचे द्वारी ओ.
विठ्ठल माझा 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 माझा.